तर जय महाराष्ट्र भावांना, कसे तुम्ही? मजेत असाल, मजेतच राहा. तर तुमचा मी शुभम तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन छोटी स्मॉल व्हिडिओ आहे. तर तुम्हाला माहिती आहे आता लवकरच नवरात्र येत आहे. लवकरच म्हणजे आता आज आहे 20 तारीख, उद्या येत आहे. तर आपण बनवत आहे देवी, तुळजापूरची देवी आपण घरातल्या घरातच क्रिएट करतोय. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग किंवा पूर्ण ही व्हिडिओ जी आहे ती तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल. तुम्ही घरात ट्राय करा. एकदम सुंदर अशी आपण तुळजापूरची देवी ही क्रिएट करणार आहे. तर या तुम्हाला मी दाखवतो कशी करतोय. हा आपण देवीचा साचा तयार केलाय. हा असा हे पुष्ट आहे, हे पुष्टाने कापून आपण दोन पट्टी घेतली, पट्टी एक छोटी एक मोठी. अगोदर अशा मस्त निऱ्या करून घ्यायच्या. इथे तुम्ही असं हे बांधून घ्यायचं. बांधल्यानंतर तुमचा जो असा साचा येणार आहे त्या साच्याला इथे हे बांधून बाकी तुम्ही पुढचे तुम्ही करू शकता. तुम्हाला आता साड्याच्या निऱ्या करून या अशा टाईपमध्ये तुम्हाला हा पदर काढायचा. त्याचा पूर्ण पदर काढला की अशा निऱ्या करून घ्यायच्या. निऱ्या केल्या की आपण जो पूर्ण असं लावणार तुम्हाला दाखवतो हे कसं, हे अशा टाईपमध्ये पूर्ण येणार. एक तुम्ही पूर्ण नेकलेसने वगैरे एक असा पुष्टाचा हा असं तुम्ही क्रिएट करू शकता. बाकी मग तुम्हाला देवीचे मुकुट, मागे मोरचा पिसरा वगैरे सगळे हे असे लागणार.
तुम्ही मला सांगा कशी बनले, काय बनले, कमेंट करा. तुळजाभवानी माते की जय.